नमस्कार दोस्तांनो, आज खूपच महत्त्वाचा विचार घेऊन आपणासमोर आलो आहे आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती आहे. आपण आपले जीवन जगत असताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रंदिवस आपल्या कुटुंबासाठी, आपण स्वतःसाठी आणि आपल्या रिटायरमेंट प्लॅनिंग जगण्यासाठी आपण कष्ट करत असतो. पण आपण कधी विचार करतो की आपण सोबत काही घटना झाल्यास आपल्या कुटुंबाचे आर्थिक स्थितीपासून त्याचे संरक्षण कसे होईल आणि त्यांना आर्थिक कमतरता भासू ना भासणार नाही यासाठी आपण पूर्ण प्लॅनिंग केली आहे का? कारण मी येथे एक उदाहरण देईल. सर्कसमध्ये जे व्यायाम करणारे किंवा प्र वेगवेगळे प्रत्यक्ष करणारे लोक असतात, त्यासाठी सर्कसचा मालक त्यांच्यासाठी खालच्या बाजूने सर्व प्रकारे म्हणजे सेफ्टी नेट लावत असतो. कारण खुदानखास्ता त्यांचे कुठं तोल गेला तर त्यांच्या जीवनाला काही धोका नसो धोका होणार नाही यासाठी सेफ्टी नेट लावले असते. तसेच त्याचप्रमाणे जीवन विमा आपल्या कुटुंबासाठी एक सेफ्टी नेट आहे आणि ते आपण योग्य प्रमाणात करणे हे आपली जबाबदारी आहे. कारण आपण किती कमवतो आणि आपण किती वर्ष अजून कमवणार आहे त्याप्रमाणे आपल्याला किती जीवनविम्याची गरज आहे ते आपण ठरवून घेतले पाहिजे. आणि आपण निश्चिंत जीवन जगण्यासाठी माझ्या मागे मला काही झाले तर माझ्या मागे माझे कुटुंब ओढ्यावर पडणार नाही, त्यांची आर्थिक स्थिती खालावणार नाही, अशा प्रकारे आपली जितकी वार्षिक कमाई आहे त्याच्या कमीत कमी पंधरा ते वीस पट आपला जीवनविमा आहे का नाही याची खात्री केली पाहिजे. आज समाजामध्ये आपण अनेक उदाहरणं पाहतो की भरपूर कमाई असणारे माणसं अचानक अपघाताने जातात आणि त्यांच्या मागे त्यांचे कुटुंब उघड्यावर पडते. अशी अनेक उदाहरणे आहेत की त्यांच्या दशक्रियेमध्येच त्यांच्या कुटुंबावर पैसे मागण्याची वेळ येते. का तर त्यांची एक चूक असते की त्यांनी कधी आपल्या फॅ कुटुंबाविषयी जीवविम्याचं महत्त्व कळले नसते आणि ते जे जसे सेफ्टी नेट आहे त्याच्याप्रकारे आपलं जीवन विमा आपल्या कुटुंबासाठी कसे सेफ्टी नेट आहे ते समजून न घेतल्यामुळं त्यांना त्यांच्या कुटुंबाला वाईट परिस्थिती भोगावी लागते. म्हणून आपण सिरियसली गांभीर्याने विचार करून आजच आपण पहा की आपली कमाई किती आहे आणि आपल्या कुटुंबाला दहा पंधरा वर्ष काहीच प्रॉब्लेम होणार नाही एवढा जीवनविमा आपला आहे का नाही ह्याचा विचार करून आपण मलासुद्धा संपर्क करू शकता. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण आपले नंबर देऊन आपण सविस्तर डिस्कस चर्चा करू आणि आपले कुटुंब कसे सुरक्षित राहील याचा गहराईने विचार केला पाहिजे आणि आपले कुटुंब सुरक्षित केले पाहिजे. आपले जीवन विम्याचे महत्त्व लोकांना समजून सांगतो हीच एक खंत आहे, कारण त्यांना वाटते की जीवन विम्याचे महत्त्व सांगणारे त्याचा स्वार्थ आहे, पण त्याच्या सांगणाऱ्यापेक्षा त्याच्या कुटुंबाचे कल्याण त्याच्यात असते, ते आपण समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि म्हणून जीवन विमा आपण आपला किती कमी आहे सर्व जो इन्शुरन्स पोर्टिफो पोर्टफोलिओ आहे ते जाणून घेण्यासाठी मला आपण संपर्क करू शकता. माझ्या कमेंट्समध्ये आपण आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या. आता आपण सविस्तर चर्चा करून आपले परिपूर्ण असा जीवन विमा कसा होईल ते आपण <clears throat> सविस्तर चर्चा करून निश्चय करू. आपल्याला जीवन विम्याचे महत्त्व समजून सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि याच्यामध्ये जर आपल्याला कोणती गोष्ट आपल्याला चांगली वाटली असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद. आपला दोस्त Parshuram More, जीवन विम्याचा एक वारकरी म्हणून आणि आपल्या समाजामध्ये लोकांचे आर्थिक नुकसान कसे आपल्याला टाळता येईल यावर मी काम करत आहे आणि त्याला सहकार्य करण्यासाठी आपण आपला अमूल्य वेळ देऊन आपला मीटिंग करण्यासाठी आपण मला संपर्क करू शकता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण सर्वजण सुखी, आनंदी आणि समाधानी राहा. आपले जीवन सुखमय राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद.